साप्ताहिक चालुघडामोडी एक जानेवारी ते सात जानेवारी. पृथ्वी विज्ञान योजनेसाठी केंद्र सरकारने किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे? त्याचं उत्तर आहे चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नेक्स्ट, कडियाल साडी कोणत्या राज्यातील आहे ज्याला नुकताच जी I tag मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे कडियाल साडी ही पश्चिम बंगाल राज्याची आहे. नेक्स्ट, नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्त करण्यात आले, कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे पी संतोष यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, भारतीय नौदल कर्मचारी उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिनेश के त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, नुकतीच सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्यासाठी न्यायाधीश बी आर गवई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्रीय केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी अरविंद पनगारिया यांची नियुक्ती कर केली आहे. नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशादरम्यान डेझर्ट सायक्लोन हा संयुक्त राष्ट्रीय सराव आयोजित केला आहे? तर याचं उत्तर आहे संयुक्त अरब अमिराती. नेक्स्ट, भारताने युनायटेड नेशन स्टॅटिस्टिकल कमिशनचा सदस्य म्हणून किती वर्षाचा कार्यकाळ सुरू झाला आहे? तर याचं उत्तर आहे चार वर्षाचा. नेक्स्ट, भारतातील पहिली पाणबुडी पर्यटन कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर याचं उत्तर आहे गुजरात राज्यात. नेक्स्ट, you पीच्या कोणत्या शहरात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मुलींसाठीच्या पहिल्या सै सैनिक शाळेचे उद्घाटन केले आहे? तर या सैनिक शाळेचं मुलींची पहिली सैनिक शाळा मथुरा येथे उद्घाटन करण्यात आले आहे.